गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, वाकडी रोड, पंढरपूर.
Chhatrapati Sambhajinagar शहरातील हडको भागातील एम्स हॉस्पिटलमध्ये एक खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. इथे एका नर्सचा संशयास्पद अवस्थेत मृत्यू आढळला आहे. संबंधित नर्स काही वेळ रुग्णालयात गायब होती. ती कुठेच दिसत नसल्याने तिचा सर्वत्र शोध घेण्यात आला. त्यावेळी ती रुग्णालयाच्या वॉशरूममध्ये मृत अवस्थेत आढळली आहे. हर्षदा पद्माकर तायडे असं मृत आढळलेल्या चोवीस वर्षीय नर्सचं नाव आहे. रविवारी तिचा मृतदेह हॉस्पिटलच्या स्वच्छतागृहात बेशुद्ध अवस्थेत आढळून आला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार इंजेक्शन घेतल्यामुळे तिचा मृत्यू झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार हर्षदा तायडे ही एम्स हॉस्पिटलमध्ये परिचारिका म्हणून काम करत होती. रविवारी दुपारी बराच वेळ ती तिच्या जागेवर दिसली नाही. तिच्या सहकार्याने तिला फोन केला असता तिने आपण स्वच्छतागृहात असल्याचे सांगितले. मात्र बराच वेळ होऊनही ती परत न आल्याने तिच्या सहकार्यांना शंका आली. त्यांनी जाऊन पाहिले असता ती स्वच्छतागृहात बेशुद्ध अवस्थेत आढळून आली. यावेळी तिच्यावर तिच्याजवळ एक इंजेक्शनही सापडले. हॉस्पिटलमधील डॉक्टरांनी तात्काळ तपासणी केली असता इंजेक्शन घेतल्यामुळेच तिचा मृत्यू झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आला. घटनेची माहिती मिळताच सिडको पोलीस ठाण्याचे पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन पुढील तपा तपास सुरू केला आहे. हर्षदाच्या मृत्यूचे नेमके कारण काय, तिने स्वतःहून इंजेक्शन घेतले की आणखीन काय कारण आहे, याचा तपास करण्यासाठी मृतदेह शवविच्छेदनासाठी घाटी रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. शवविच्छेदन अहवाल आल्यानंतर मृत्यूचे नेमके कारण स्पष्ट होईल, असे पोलिसांनी सांगितले. सध्या या घटनेची नोंद सिडको पोलीस ठाण्यात करण्यात आली असून पोलीस पुढील तपास करीत आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.